नमस्कार, आमच्या इंद्रधनुष्य चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मी गार्गी sachin khopade. मावळ स्वराज्याची आद्यभूमी मावळ. शिवाजी महाराजांनी जिथे शपथ घेतली ते रायरेश्वर मावळातच. मावळे एकूण 12 आहेत. तेच मावळात शिवाजी महाराजांनी राजगडावर राजधानी स्थापन केली, ते मावळातच. शिवाजी महाराजांना अनेक मित्र, अनेक सवंगडी हे मावळातच मिळाले. त्यांच्या सहकार्याने शिवाजी महाराजांनी स्वराज्यात बीजरोपण केलं. त्या बीजरोपणात आऊसाहेबांचे शिवाजी महाराजांना संस्कार लाभले. शिवाजी महाराज तिथे लहानाचे मोठे झाले. मावळ तसा दुर्लक्षित भाग. कोणत्याही राजसत्तेला मावळाकडे दुर्लक्ष करायचे, पण शिवाजी महाराजांनी अशी क्रांती केली, असं स्वराज्य उभं केलं की उभा भारत देश शिवाजी महाराजांकडे पाहतच राहिला. हे मावळ स्वराज्यातच का? माझ्या बाबांनी माझ्या मावळ मातीत ह्या कवितेत उत्तम प्रकारे सादर केली आहे, ते मी आज तुमच्या समोर मांडते. हा, माझ्या मावळ मातीत रुजे बंडाचे बियाणे, माझ्या मावळ मातीत रुजे बंडाचे बियाणे, किती निजली वादळे हिच्या धुळीच्या भयाने, किती निजली वादळे हिच्या धुळीच्या भयाने, हिच्या पोराच्या हो बाहूत हाय लाव्याचा हा जोर, हिच्या पोराच्या हा बाहूत आहे लाव्याचा हा जोर, आहे शिवबाची छाती हिच्या शिलेदार पोर, आहे शिवबाची छाती हिच्या शिलेदार पोर, हिच्या पुत्र शोभे खरा बंडवाला हो ज्ञानिया, हिच्या पुत्र शोभे खरा बंडावाला हो ज्ञानिया, पांघरी शब्दांची पाखर तुकाराम आवलिया, पांघरी शब्दांची पाखर तुकाराम आवलिया, दूर डोंगरात शोभे कुणा पाटीलाची माडी, दूर डोंगरात शोभे कुणा पाटीलाची माडी, घेई भार यादरेचा मान मोडून माथाडी, घेई भार यादरेचा मान मोडून माथाडी, घेती लाडी कवळणे कानंदी गुंजवणी, घेती लाडी कवळणे कानंदी गुंजवणी भात मदाळ तुपाळ पेज इंद्रायणी संजीवनी. भात मदाळ तुपाळ पेज इंद्रायणी संजीवनी. हिच्या रूपात जिजाऊ हिची सावळी सावळी. हिच्या रूपात जिजाऊ हिची सावली सावळी. नार पेटून उठली फासे मर्दानी मावळे. नार पेटून उठली फासी मर्दानी मावळे. कुणी डिवचता मला, कुणी डिवचता मला म्हणे त्याला पाणी पाज. कुणी डिवचता मला म्हणे त्याला पाणी पाज. माझ्या रक्तात भिनला हिच्यासह शिवराज. अशा ह्या मावळ्यांनी लढाई केली आणि शिवाजी महाराजांनी आणि शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी आपल्यासाठी बलिदान दिलं. अशा या मावळ्यांना आणि शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, मावळ माती ही कविता आवडली असेल, तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जय हिंद.